खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती, मला खूप दिवसापासून पाहिजे होती ती आणि माझ्याच कामाची आहे ती गोष्ट. याच्या अंदर काय आहे बघू आता.
वर आहे ना, पुण्यावर.
अच्छा अच्छा, पुणेवरून. असं बघा गाईज, एवढा मोठा बॉक्स आहे. आता याच्या अंदर काय आहे ते बघू. खूप दिवसापासून इच्छा होती की ऑर्डर करायचं आहे, ऑर्डर करायचं आहे. 1, 2, 3. अरे बापरे, कोण?
Good morning guys. So guys, मी आता चाललो आहे दूध पॉकेट आणण्यासाठी आणि आज आज मी 8 वाजता उठलो, लेट उठलो गाईस आज. दूध पॉकेट घेतो आणि जातो घरी, फ्रेश होऊन भेटतो मग तुम्हाला.
गाईज, मी फ्रेश झालो आहे आता, काही नाही, निवांतपणे बसून आहे गाईज मी. आता रात्रीची बिर्याणी आहे गाईज, ती बिर्याणी खाऊन घेतो मी लवकरात लवकर आणि ऑफिससाठी निघतो गाईज आम्ही. चल बाय. ऑफिसला पोहोचलो आहे. आज मंडे आहे, परत ऑफिस करायचं आहे आणि जातो आता ऑफिसला गाईज. 3 मिनटं लेट झालो आहे, 9:33 झाले आहे. तुम्हाला आता भेटतो मी, टी ब्रेकला भेटतो गाईस. जातो. उठायची इच्छाच नव्हती होती, असं वाटतं जबरदस्तीने उठलो. हे गाईस, ऊन बघा किती जास्त आहे. टी ब्रेक झाला आहे, जात आहे मी पोहा खासाठी गाईस. परत कामं चालू झाले आजचे मंडेचे. मंडेचे जे काही काम आहे ते करावंच लागेल आता मला. March end, month end. चला गाईस, जातो पोहा खासाठी. गाईज, नाश्ता झाला आहे, सो चाललो आहे आता. आणि बघा काय घेतलं आहे मी, शेंगदाणे घेतले आहे, अंदर घेऊन जातो मी लपून. गाईस, झाला आहे नाश्ता, शेंगदाणा पण घेतला आहे. काही नाही, 2 मिनटं बसतो आणि जातो अंदर. गाईज, काहीतरी मी ऑर्डर केलं आहे. ॲक्च्युली याची डिलिव्हरी आज राहू शकते असं वाटत आहे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती, मला खूप दिवसापासून पाहिजे होती ती आणि माझ्याच कामाची आहे ती गोष्ट. आता ते बघू, आज आलं तर तुम्हाला दाखवणंच रात्री. चला गाईस, जातो मी, तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो. लंच ब्रेक झाला आहे, सो लंच ब्रेकला जेवायला आलो आता. जेवण करतो आता. जेवणामध्ये बघा आजचं आलू मटरची भाजी आहे, चपाती आहे. तुम्ही केला?
मैंने देखना सामने क्या है.
क्या है ॲक्च्युली?
ये चपाती और सब्जी है, सेम है, सेम.
अच्छा, गोभी.
सेम है, सेम है.
अरे गया था अभी भाई तू. Second floor. हो, अरे ओपन हो जा. शिट. सो काही जेवण झालंय आता आमचं, लिफ्टमध्ये आहे आता.
अबे उसका हाथ फंस गया.
इसका हात फस गया.
उसका हाथ फंस जाएगा ना, उखड़ जाएगा.
जेवण झालंय, आता जातो गाईस.
गांड.
आता आम्ही आमचं परत काम करतो. सेकंड फ्लोअर, सेकंड फ्लोअरला बजाजचं ऑफिस आहे गाईस आणि आम्ही बजाजला काम करतो. हा चलो. हे गाईस, 7:30 वाजले, माझं ऑफिस झालं आहे. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं गाईस, काल संडे होता ना, सो काल मी 3 लीड बनवल्या. त्याच्यातल्या 2 लीड ज्या होत्या, एक पोस्ट अप्रुव्हलला आली आणि एक सेल्फ लॉगिंगला झाली आहे. म्हणजे याचं मिनिंग काय आहे, सेल्फ लॉगिंग म्हणजे लॉगिंग झाली आहे केस, ते होणार केस. आणि पोस्ट अप्रुव्हल म्हणजे 15 लाखाला त्याला पोस्ट अप्रुव्हल आला आहे. टॉपअप केस आहे, म्हणजे त्याचं लोन चालू आहे, त्याच्यामध्ये ॲडिशनल अमाऊंट ॲड करून द्यावं लागतं. सो 15 लाखाला आहे ती केस, सो त्याला ॲडिशनल अमाऊंट 5 लाख नाही तर 6 लाख ॲड होणार. आता बघू किती होतात, बट एका दिवसामध्ये लॉगिंग झाली, प्रोसेस चालू आहे. सो त्यामुळे काही नाही गाईस, ऑफिस झालं आहे माझं. सो आता मी जातो, पार्किंगमध्ये आहे, आता जातो घरी, काही वेट करत असेल बाहेर. सो निघतो गाईस. गाईस मी घरी आलो आहे आणि रोहिणीताई बेडरूममध्ये येत नाही का बरं माहिती आहे का? तिथं आहे कॉक्रोच, सो त्यामुळे आणि पलंगाच्या खाली गेला आहे कॉक्रोच आणि तिला भिऊ लागत आहे की ते वर येणार. सो त्यामुळे ती हॉलमध्ये आहे लेटून, अंग टाकून आहे ती. ती बोलते मी नाही येतो बोलली. म्हटलं हे मी काढून घेईन, म्हटलं नको घेऊ तू टेन्शन, घेते बोलते ती. सो गाईज मी आता जेवण करतो. ताईनं वरण भात बनवला आहे, मी जेवण करतो. आणि गाईज माझं पार्सल आलं आहे, तुम्हाला दाखवतो पार्सल काय. सगळ्यात पहिले मी जेवण करतो. गाईज माझं झालं आहे जेवण, आता काही नाही गाईज. बघा पार्सल आलं आहे, आम्ही ॲमेझॉनहून बोलवलं होतं. सो बघा, मला वाटतं असेल गाईस की एवढं मोठं काय आहे हे, याच्या अंदर काय आहे बघू आता. ॲक्च्युली अजय सरचा फोन आला आहे. हॅलो हॅलो अजय सर बोला ना. सर मी आदित्य बोलतो. मी पुण्यावरून बोलतो सर. हां.
खाली आल्यावर बोलू आपण.
काय बोलले सर?
हो. तर तुम्ही पुण्यावरून बोलताय ना?
हां पुण्यावरून बोलत आहे सर.
मग तुम्ही खाली आल्यावर बोलू, आवाज जरा नीट येत नाही. पहिला खाली या मग बोलू.
अच्छा खाली येऊ का?
आता खाली वर आहे ना पुण्यावर.
अच्छा अच्छा पुणेवरून, अच्छा पुणे खालून, अच्छा असं आहे का? काही नाही अजय सर, पार्सल आलं आहे, पार्सल चालू आहे आणि ब्लॉग पण चालू आहे. बघा गाईज एवढा मोठा बॉक्स आहे, आता याच्या अंदर काय आहे ते बघू. खूप दिवसापासून इच्छा होती की ऑर्डर करायचं आहे, ऑर्डर करायचं आहे, बट विचार अजय सर पण बोलत होते की ऑर्डर करायचं ऑर्डर करायचं आहे आणि कामी पण येणार आहे आम्हाला, ते कुठेतरी कामी येणार आहे. रोहिणी ताई जर तिकडे झोपून आहे, तिला म्हटलं ये म्हटलं अनबॉक्सिंग करायला, ती बोलली की नाही मी झोपतो बोलली, कॉक्रोच आहे सो त्यामुळे ती बोलली.
सो काही नाही गाईस, मी बॉक्स ओपन करतो आणि तुम्हाला सांगतो त्याच्या अंदर काय आहे. खूप कामाची हे आहे त्याच्यामध्ये वस्तू. सो मी ओपन करतो गाईस, अनबॉक्सिंग करतो. आवाज येत असेल ना तुम्हाला? ॲक्च्युली मी फॅन स्पीड थोडी कमी करतो, तुम्हाला मग क्लिअर आवाज येणार त्यामुळे. 1 2 3 टॅन. बघा गाईस काय आहे. ॲक्च्युली गाईस हे आहे ट्रायपॉड. ॲक्च्युली मला ब्लॉगिंगसाठी ट्रायपॉड पाहिजे होता. अजय सर पण बोलले की आता तू ब्लॉगिंग चालू केली आहे बरोबर, तर ट्रायपॉड तू घे, तुला कामीच पडणार. सो मी ट्रायपॉड ऑर्डर केला आहे गाईस. मला खूप गरज होती याची. मी फोनमधून तर करतच आहे मी ब्लॉगिंग, बट तरी पण मला गरज होती. आणि घरी पण मला व्हिडिओज बनवावं लागतात आणि हर वेळेस रोहिणीताईला बोलू नाही शकत, ती करते, तिला फोन दिला ती हात पकडते, ती व्हिडिओ वगैरे काढते, ती करते माझ्यासाठी. बट कधी पण ती नाही राहिली तर मला कुठेतरी ॲडजस्ट वगैरे करून स्टूल झाला, खुर्ची झाली, असं लावून ठेवलं असतं, नाही तर पडते कधी कधी फोन. सो त्यामुळे सो फायनली गाईस ट्रायपॉड आला आहे. आता काही नाही गाईस, मी याला बघतो आता अंदरून कसं आहे. वाव गाईस, क्वालिटी एवढी भारी आली आहे ना गाईस, खूप मस्त क्वालिटी आली. बघा गाईस किती भारी वाटत आहे बघा. त्याला ब्लूटूथ पण आहे स्पेशल सेल्फी काढायसाठी. सो गाईस बघा माझा ट्रायपॉड आला आहे. सगळ्यात पहिले देवापाशी ठेवू द्या गाईस, गणपती बाप्पापाशी. गाईस माझा ट्रायपॉड आला आहे, विकुल कंपनीचा आहे. आणि बघा ना गाईस किती, बघा किती जास्त, बघा ना सेल्फी स्टिक पण आहे आणि याला स्टँड पण आहे. एक मिनटं ते ओपन करायचं बघत आहे मी कसं करायचं आहे ते ओपन. हे बघा गाईस स्टँडवाने पण झालं आहे ते. आता काय निवांत इथं फोन लावून दिला की शूट होणार आता व्हिडिओज वगैरे, ब्लॉग वगैरे. सांगा की जे मी ट्रायपॉड घेतला ते तुम्हाला कसा वाटला बघा गाईस. आणि आता थोडंसं मोठं करतो मी. सेल्फी स्टँडवानी पण आहे ते. बघा गाईस पूर्ण माझा बेडरूम दिसत असेल तुम्हाला. छोटं करतो.
दिसत असेल ना गाईज मी? बघा किती मस्त स्टेबल आहे. अरे बापरे, कोण आहे? <laughs> तर गाईस फायनली आज माझा ट्रायपॉड आला आहे. सो आता ट्रायपॉड आला तर आता चांगलं काम होणार. अजून चांगले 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 ब्लॉग येणार आता तुमच्यापर्यंत. आणि मेन याचा रिझन तुम्हाला माहिती पडणार अजून की हे का बरं आणलं. मला याची तर गरज होती ट्रायपॉडची, मला पाहिजे होतं म्हणून. सो तुम्हाला अजून समोर माहिती पडणार की अजून खूप कामी येणार आहे आम्हाला हे. ट्रॅव्हलिंगसाठी तर मेन जास्तीत जास्त कामी येणार आहे मला. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.